पालिकेच्या क्षेत्रात अ, नरभ अ, नरभक्षक बिबट्याची वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आतापर्यंत जवळपास दोन ते तीन लहान मुलांना त्यांना नरभक्षक बिबट्याने अ, अ, संपूर्ण मारून टाकलेल्याची घटना आहे. तुम्ही स- वारंवार सातत्यानं केंद्रीय अ, वन्य खात्याला तुम्ही पत्रव्यवहार करतात, परंतु तरी देखील या सगळ्या संदर्भात कोणते अ, उपाय जे आहेत ते सरकारकडनं उचलले जात नाहीत.
ते बिबट मानव संघर्षामध्ये सातत्याने या घटना घडतात. या केवळ जुन्नर वन विभागात नाहीत तर संपूर्ण Maharashtra मध्ये नगर असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, काही प्रमाणात विदर्भात असेल, पालघर असेल, या सगळ्या ठिकाणी या घटना सातत्याने घडतात. जुन्नर वन विभागाच्या बाबतीत म्हणत असाल तर आतापर्यंत तब्बल सत्तावन्न बळी या बिबट मानव संघर्षात गेलेले आहेत. आणि Maharashtra च्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेवढ्या तातडीनं, खरं तर कबुतरांच्या विषयीचा प्रश्न मांडल्यानंतर जेवढ्या तातडीनं बैठक घेतली होती, मात्र बिबट मानव संघर्षामध्ये सत्तावन्न बळी गेल्यानंतर माननीय वनमंत्र्यांनी मध्य आम्हाला रास्ता रोको करावा लागला, त्यानंतर बैठक घेतली. आणि यानंतर एक चतुर्सूत्री आहे खरं तर आत्ता असलेले जे बिबट आहे, एकट्या जुन्नर वन विभागामध्ये साधारणतः दोन हजार बिबटे आहेत आणि चार तालुक्यांमध्ये जर दोन हजार बिबटे असतील तर रस्त्यावर जसे कुत्रे दिसतात तसे बिबटे हे दिसत आहेत आणि यामध्ये लहान मुलं ही त्यांच्या हल्ल्यामध्ये बळी पडतात. यामुळे जास्तीत जास्त बिबटे, किमान हजार ते दीड हजार बिबटे वंतारासारख्या क्षेत्रात स्थलांतरित करणे, बिबट्याचा शेड्यूल वन मधून त्याचा जो समावेश आहे तो रद्द करणे, त्यानंतर बिबट्यासाठीचा गवताळ जो कुरणाचा प्रदेश हा वन विभागाच्या जागेत तयार करणं आणि बिबट्याची नसबंदी करणं, ही चतुर्सूत्री अंमलात आणली पाहिजे आणि राज्य आपत्ती घोषित करून त्याला एक ठोस कृती आराखडा बनवला पाहिजे, ही आपली सातत्यानं मागणी आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की हा ठोस कृती आराखडा बनवण्यासाठी जर केरळसारखं एक लहानसं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करतं, ठोस कृती आराखडा हत्ती आणि मानव संघर्षात बनवतं, तर स्वतःला इन्फ्रामॅन म्हणून घेणारे Maharashtra चे मुख्यमंत्री बिबट मानव संघर्षाला राज्य आपत्ती घोषित करून त्यासाठी ठोस कृती आराखडा बनवण्यात का कमी पडतात हा प्रश्न आहे.
राज्याचे वनमंत्री अ, गणेश नाईक हे कुठेतरी या स- हे सगळे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठेतरी लांब लांबवत आहे. त्या पद्धतीने अ, गणेश नाईक यांनी स्पॉटवरती जाऊन सगळी पाहणी करणं गरजेचं होतं किंवा त्यांनी मंत्रालयात त्यांनी या सगळ्या संदर्भातच्या बैठका घेतल्या, त्या बैठकीला फक्त सत्ताधारीच अ, नेते मंडळी उपस्थित होते.
हे का मुळात केवळ वनमंत्र्यांच्या हातामध्ये या गोष्टी सर्वस्वी नाही आहेत, त्यामुळे पूर्णपणे दोष हा गणेश नाईक साहेबांवर आपल्याला टाकता येत नाही. कारण या वन विभागाकडे नक्की असणारी साधन सामग्री बघा, त्यामध्ये असणारी मनुष्यबळाची कमतरता बघा, या सगळ्या गोष्टींसाठी राज्याचे प्रमुख म्हणून मी वारंवार जाणीवपूर्वक सांगतो की ही राज्य आपत्ती घोषित झाल्याशिवाय यासाठी लागणारी आवश्यक साधन सामग्री, मनुष्यबळ हे मिळणार नाहीये.
सर, अ, कोरेगाव पार्क प्रकरणी सर कोरेगाव पार्क प्रकरणी पार्थ पवार यांच्यावर जितकी त्वरित कारवाई झाली तशाच प्रकारचे अनेक घोटाळे बाहेर काढलेले असताना त्यावर मात्र कारवाई होत नाही असा आज रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. कसं बघता या गोष्टी?
तर त्यामुळे हे जे घोटाळे जेव्हा बाहेर येतात तेव्हा जेव्हा सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना जेव्हा आरोप होतात आणि हे घोटाळे बाहेर येतात, यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय हे खरं तर प्रसिद्ध झालेले, ते कुठल्याही चौकशीच्या आधीसुद्धा ते क्लीन चिट देऊन मोकळे होतात. कदाचित रोहितदादांचा रोख हा त्या दिशेने होता.
आज एक महत्वाची बैठक पार पडली.
राष्ट्रवादी काँग्रेस ही अशी एक अवलाद आहे जी सत्तेशिवाय राहू शकत नाही, असं तानाजी सावंतांनी म्हटलंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले.
राष्ट्रवादी अशी अवलाद आहे की
सावंतसाहेब खेकड्याने धरण फोडल्याचा जर शोध लावू शकतात, त्यामुळे त्यांच्या कुठल्या विधानाला किती गांभीर्यानं घ्यायचं यावर आपण विचार करणं गरजेचं आहे.
आज आज मातोश्री समोर.
आज एक कोर कमिटीची बैठक पार पडली आणि पवार साहेबांना ज्या महत्वाच्या सूचना दिल्या त्याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्था किंवा नगरपालिका महानगरपालिकांमध्ये जे मूळ ओबीसी आहेत त्यांना डावलू नका, पहिल्यांदा त्यांना संधी दिली गेली पाहिजे, अशा पद्धतीचा पहिला पक्ष उत्तर भूमिका घेतली.
डावलू नये असं म्हणतात.
तर ही भूमिका आदरणीय पवार साहेबांची अगदी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीपासून आदरणीय पवार साहेबांनी कायम ही जी भूमिका घेतली, समाजामध्ये एक सौहार्द राहिलं पाहिजे या पद्धतीने अठरा पगड जातींना सोबत घेऊन चालत असताना जिथे संधी द्यायची शक्यता आहे त्या ठिकाणी त्या त्या समाज घटकाला संधी दिली पाहिजे, ही भूमिका मला वाटतं पवार साहेबांनी मांडली. आणि तुम्ही बघत असाल मधल्या काही काळामध्ये Maharashtra मध्ये जातीय सलोखा टिकला पाहिजे हे जाहीरपणे व्यासपीठावरून मांडणारं जर राजकीय नेतृत्व कोण असेल तर आदरणीय पवार साहेबांनी आग्रहानं ही भूमिका या दृष्टीने मांडली, जेणेकरून जो एक सामाजिक न्यायाची भूमिका आहे ही पवार साहेब कायमच मांडत आलेत. आणि आजची मला वाटतं सूचना ही त्यामधलीच ही पुढची कडी होती.
तुम्ही म्हणताय की भाजपसोबत कोणत्याही परिस्थितीमध्ये युती नको, मग तुम्हाला राष्ट्रवादी अजित पवारांची चालणार आहे का स्थानिक पातळीवर?
नाही, या
म्हणजे पिंपरी चिंचवड, पुणे या भागामध्ये तुम्ही खासदार आहात, राष्ट्रवादी दोन्ही जर एकत्र आलं तर नक्कीच भाजप त्या ठिकाणी
स्थानिक पातळीवर काय नक्की इक्वेशन्स आहेत या इक्वेशन्सचा विचार करू आणि मग बघू. पिंपरी चिंचवडच्या विषयी जेव्हा आपण बोलतो तेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये सत्तेत असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी किंवा त्यामध्ये जर पिंपरी चिंचवडमधल्या सुरस आणि चमत्कारिक तुम्ही एक एक जर तुम्ही जर सुरस आणि चमत्कारिक भ्रष्टाचाराच्या कथा पिंपरी चिंचवड शहरातल्या बघितल्या तर नक्कीच भारतीय जनता पक्षाविषयी पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक प्रचंड राग, प्रचंड चीट त्यांच्या भ्रष्टाचाराविषयी.
पाडा एबीपी माझा.
त्यामुळे स्थानिक पातळीवर काय काय निर्णय ते स्थानिक पातळीवरच्या नेतृत्वाशी चर्चा घेऊन आपण निर्णय घेऊ.
म्हणजे राष्ट्रवादीला नकार नाहीये, म्हणजे राष्ट्रवादीला
राष्ट्रवादीचा जो असा निर्णय आहे, ओबीसी मूळ उमेदवार
म्हणजे
नकार नाहीये.
द्यायचा,
राष्ट्रवादीला नकार नाही आहे, अजित पवारांबरोबर युती करास तुम्ही अनुकूल आहात.
अनुकूल या म्हणण्यापेक्षा मी म्हणतो की स्थानिक पातळी मी परत आपल्याला सांगतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीचे जर आपल्याला किस्से दिसत असतील, म्हणजे अक्षरशः सात कोटी रुपयांचा फ्लायओव्हरचं बजेट हे पंच्याहत्तर कोटी रुपये जाण्याच्या जर ही उड्डाणं भ्रष्टाचाराची होत असतील, अशा पद्धतीचे अनेक केसेस आहेत. आणि त्यामुळे स्थानिक पातळीवर स्थानिकांचं काय म्हणणं आहे, तिथल्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, त्यानुसार निर्णय बघू.
नाही, मूळ उमेदवार ओबीसी द्यायचा.
स्थानिक पातळीवरचं नेतृत्व तुम्ही आहात.
निर्णय झालेला आहे पक्षाचा, त्यावर लक्ष्मण हाकेने असं म्हटलंय, जर इतर राजकीय पक्षांनी कुणबी प्रमाणपत्र असलेले जर उमेदवार दिले तर बहिष्कार टाकू असं ओबीसी समाजात नेत्यांनी म्हटलंय.
स्थानिक पातळीवरचं तुम्ही नेतृत्व आहे,
असं कोण म्हणालं?
लक्ष्मण.
त्यांना ओबीसी नेतृत्व आपण बहाल केलंय? मला तरी अशी काही कल्पना नाहीये. ही भूमिका प्रत्येकाची असू शकते, सामाजिक न्यायाची भूमिका घेतली गेली पाहिजे, पण म्हणून या पद्धतीने एखाद्या नेत्याने लगेच भूमिका घेणं यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेऊयात, सामाजिक न्याय हा तर मिळालाच पाहिजे, पण त्याचबरोबरीनं जो जातीय सलोखा आहे, जो एक सामाजिक सौहार्द आहे, हे सुद्धा टिकलं पाहिजे. ही सुद्धा प्रत्येकाची नैतिक जबाबदारी असं मला वाटतं.
सर सर आज मातोश्री या ठिकाणी
खासदार साहेब, तुम्ही तर पिंपरी चिंचवडचं स्थानिक पातळीवरचं नेतृत्व आहात, तुम्हालाच तो निर्णय घ्यायचा आहे, त्यामुळं तुम्ही
स्थानिक पण नेतृत्व निर्णय घेणार का?
नाही नाही खाली कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, एकूण इक्वेशन्स काय आहेत? आधी नगरपालिकांच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका बाहेर आधी पार पडतील, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पार पडतील असा अंदाज दिसतोय, त्यानंतर मग महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडतील. त्यामुळे महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वेळी तुमचा जो जो प्रश्न आहे पिंपरी चिंचवडच्या शहरासंदर्भातला, तर तो स्पेसिफिक प्रश्न त्यावेळी मी तुम्हाला विशेष बोलवून तुम्हाला त्याचं उत्तर देईन.
सर सर मातोश्री या ठिकाणी आज बीटीसी हा हाय सिक्युरिटी झोन एरिया असतानाही पोलिसांच्याच वतीने ड्रोन उडवण्यास परवानगी देण्यात आली होती आणि त्यानंतर मात्र उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थान आहे तिथे कुठल्याही सुरक्षा यंत्रणेला कळवण्यात आलं नव्हतं. अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने M M R D A असेल किंवा पोलीस असतील त्यांनी हे ड्रोन उडवले.
आदित्य ठाकरे ट्विट पण केलं सर. आदित्य ठाकरे ट्विट पण.
तर यामध्ये आदित्य ठाकरेंचं ट्विट आहे, मी आपल्याच माध्यमातून बातमी पाहत होतो, परंतु या प्रकरणाची जर सखोल चौकशी झाली तर ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे, कारण एक विशिष्ट दर्जाची सुरक्षा पुरवलेली असताना त्या भागामध्ये जर अशा पद्धतीनं जर ड्रोन उडवायला परवानगी दिली गेली तर ती का दिली गेली, ती कोणी दिली गेली, याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे.
सर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर सर राष्ट्रीय Marathi
Marathi Marathi होते प्लीज, Marathi.
Marathi होते.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे
सरसंघचालक, संस्थापक नाही.
संघचालक यांनी म्हटलं आहे की हिंदू असणे म्हणजे भारतासाठी जबाबदारी घेणे, म्हणजे भारत हा हिंदू राष्ट्र आहे, भारत हे हिंदू राष्ट्र आहे असं म्हणतात.
काय काय हे बघा, ही प्रत्येकाची भूमिका आहे आणि आमचं कायम एकच भूमिका आहे की पोटातल्या आगीला ही कधीही जात नसतो, धर्म नसतो. त्यामुळं जी तरुणाई आहे त्या तरुणाईचा रोजगार, शेतकऱ्यांसाठीची भूमिका, माता भगिनींसाठीचा सन्मान, या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे इतर गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा मला वाटतं या गोष्टींकडे लक्ष देणं जास्त महत्त्वाचं
ठीक. तिथच्या महिलांना गळ्यामध्ये काटेरी पट्टा जो आहे तो बनवून लावावा लागतो. ही महिलांवरती येणारी गंभीर परिस्थिती का उद्भवली?
आहे. तर यामध्ये दोन फार महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घ्या की बिबट प्रवण क्षेत्रामध्ये ज्या अनेक उपाययोजना आहेत त्या अनेक उपाययोजना होणं गरजेचं आहे आणि आपण वारंवार तुम्हाला सांगतोय राज्य आपत्ती घोषित होणं गरजेचं आहे. तेवढ्या बिबट्यांसाठी बिबट्यांचे अनायडर असतील, ए I camera असतील, थर्मल ड्रोन्स असतील, या माध्यमातून जास्तीत जास्त तातडीनं राज्य आपत्ती घोषित करून वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ, साधन सामग्री देणं हे गरजेचं आहे.
मोहन सर, मोहन भागवत बोल रहे हैं कि नहीं नहीं Mara- हिंदी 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 में अ, मोहन भागवत कह रहे हैं कि बहुत सी चीजें रजिस्टर नहीं है, वैसे हिंदू धर्म भी रजिस्टर नहीं है.
मी बोललो आता त्याविषयी. नहीं, मैंने ये स्टेटमेंट पढ़ा नहीं है, तो इस बारे में टिप्पणी करना उचित नहीं है. Thank you.